ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, त्यास मानव म्हणावं का? ओळखलात का मला? मी सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील लाय गावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं, आणि हळूहळू मला कळायला लागलं, ज्या माणसाशी माझं लग्न झालं ना तो कोणता साधा सुद्धा माणूस नव्हे, तो कोणता साधा सुद्धा माणूस नव्हे, तर या जगाला ऊर्जा देण्यासाठी सूर्यच आहेत, तर या जगाला ऊर्जा देण्यासाठी सूर्यच आहेत. त्या काळी बायांनी उमला लावण्याची पद्धत नव्हती. बायाच्या जातीने कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली माणसं बरी. स्त्री पुरुष उच्च नीचाचा लई भेदभाव होता, पण या सर्वांवर एकच उपाय होता, पण या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण, ते म्हणजे शिक्षण, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणासारखं एकच असं खूळ होतं, शिक्षणासारखं एकच असं खूळ होतं जे ज्योतिरावांच्या मनात होतं, जे ज्योतिरावांच्या मनात होतं. ज्योतिराव एकदा शिक्षणाचा प्रसार करत असताना, ज्योतिराव एकदा शिक्षणाचा प्रसार करत असताना ब्रिटिश नावाच्या फारार मॅडम त्याला म्हणाला, फारार नावाच्या ब्रिटिश मॅडम त्याला म्हणाला, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, so educated the first woman because be educated. पण तुम्ही माणसं वुमनला घराच्या बाहेरच पडू देत नाही. झालं, ते आले की माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री आजपासून मॅथला शिकवणार. झाला माझा अभ्यास सुरू. आ काना मात्रा वेलांटी आकार उकार बेक बे बेदून चार बे त्रिक सहा, हाच अभ्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्यात सुद्धा रचू लागले. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्यात सुद्धा रचू लागले, आणि काव्यात सुद्धा रचू लागले. अशातच आम्ही 1 जानेवारी, होय 1 जानेवारी 1848 ला पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा झाले, आणि पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा होईल आणि वाघासारखं जगला तर नाव होईल. अहो जर एका सर्वसामान्य माणसांनी शिक्षण घेतलं तुमचा कोणता धर्म बुडतो? अहो जर एका सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतलं तुमचा कोणता धर्म बुडतो? तुमचा कोणता धर्म बुडतो? तुमचा कोणता धर्म बुडतो? अहो जर एका बाईचा नवरा वारला तर तिने सतीशी जायचं. अहो जर एका बाईचा नवरा वारला तर तिने सतीशी जायचं. या तिचा काय दोष? या तिचा काय दोष? या तिचा काय दोष? स्त्री ही कोणत्याही धर्माची किंवा जातीची असो, ती कायमच यात बळी पडत आलेली आहे, ती कायमच यात बळी पडत आलेली आहे. अशातच आम्ही विधवा महिला काशीच्या मुलालाच म्हणजेच यशवंताला दत्तक घेतले. त्याच्या तुरुतुरु धावण्याने आमचं अंगण असं भरून जायचं, त्याच्या तुरुतुरु धावण्याने आमचं अंगण असं भरून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टर सुद्धा बनवलं, त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टर सुद्धा बनवलं. या अशातच पुण्यात PILची साथ पसरली होती. लोक धडधड मरू लागली होती. आम्ही यशवंताला म्हणालो, यशवंत आपल्याला हॉस्पिटल उभारायचंय. यशवंताने हॉस्पिटलही उभारलं. आम्ही रुग्णांचा उपचार करत होता, आम्ही रुग्णांचा उपचार करत होतो, पण PIL नाही नैसर्गजन्य होता, पण PIL नाही नैसर्गजन्य होता. तो कधी ना कधी आम्हालाही होणार होता, तो कधी ना कधी आम्हालाही होणार होता. पण आम्ही जगलो या समाजासाठीच ना, पण आम्ही जगलो या समाजासाठीच ना. तर मरणात तुझं स्वागत आहे, तर मरणात तुझं स्वागत आहे. अहो, सावित्रीची सावित्रीबाई झाली, सावित्रीची.